तुम्हाला बाजारात जायचं टेन्शन, आपण बाहेरून पनीर आणतो विकत, त्याच्यामध्ये खूपच भेसळयुक्त पदार्थ मिक्स केलेले असतात आणि त्याचे फायदे कमी आणि नुकसान जास्त असतं आपल्या शरीराला. त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी तुमच्यासोबत एक सोपी आणि इन्स्टंट पनीर कसं तयार करायचं आणि तेही अगदी कापसासारखं स्पंजी, मऊ, सॉफ्ट, तोंडात टाकणार टाकताच विरघळणारं पनीर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना हॅलो एव्हरीवन, तुमचे आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. येथे गॅसवरती पातेलीमध्ये मी दीड लिटर दूध ठेवलेलं आहे आणि त्याला अशा प्रकारे उकळू द्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे लिंबूचा रस. आपल्याला दुधानुसार कमी जास्त लिंबू लागतील, कधी कधी एका लिंबूने पण दूध फाटून जाईल, कधी कधी दोन ते तीन लिंबू लागू शकता. मला इथं लागलेलं आहे अडीच लिंबू. इथं मी अशा प्रकारे लिंबूच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि लिंबूचा रस आपल्याला उकडत्या दुधात टाकायचा आहे. अगदी टेस्टी, पौष्टिक आणि शुद्ध प्युअर पनीर आपल्याला बनवायचं आहे. बघा, अजून देखील पनीर फुटलेलं नाहीये. आपल्याला एका साईडला पाणी करायचं आहे आणि एका साईडला दूध घट्ट करायचं आहे, म्हणजेच दूधला फाटू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची आणि पूर्णपणे दूध फाटेपर्यंत आपल्याला लिंबूचा रस त्याच्यात टाकायचा आहे. खूपच प्रोटीनयुक्त पनीर आपल्याला इथे मिळणार आहे. जर तुम्ही एक वेळा केलं तर तुम्हाला आठवड्यातून दोन ते तीन वेळा करावं लागेल, कारण की ते एवढे सॉफ्ट, स्पंजी आणि पौष्टिक असणार आहे. तुम्ही बाजारातून पनीरच आणायचं विसरून जाल आणि बाहेरचं पनीर काही हेल्दी नसतं. हे बघा, येथे मी आधी पनीर करून घेतलेलं होतं थोडंसं आणि मग नंतर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायची होती, मग नंतर अजून मी पनीर बनवलं. येथे आपल्याला अशी गाळणी घ्यायची आहे आणि तिला एका पातेलीवरती ठेवून द्यायचं आणि असं पाणी गाळून घ्यायचं. आपल्याला ह्या पाण्याचा उपयोग देखील करता येतो. त्याचा उपयोग आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी करतो आणि कणिक वगैरे मळण्यासाठी करून घ्यायचा, परंतु माझ्याकडे पाणी होतं म्हणून मी हे पाणी काही राहू दिलं नाही, ते गाळूनच घेतलं. येथे असं गाळणीमध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि हे याला अर्धा तास आपल्याला गाळणीतच राहू द्यायचं आहे पनीरला. अशा प्रकारे हे बघा, आता मी तर बा गाळणीमध्ये टाकून दिलेलं आहे आणि येथे साईडचं पनीर माझ्या मुलाने काढून घेतलेलं आहे आणि पूर्ण पाणी आपल्याला गाळणीमधून खाली निथरल्यावरच आपल्याला बघा अशा प्रकारे पनीरला काढून घ्यायचं. बघू शकता, डेअरीवरती असंच पनीर आपल्याला मिळतं आणि ते देखील असं बनवतात, परंतु ते नासलेल्या दुधाचं असतं किंवा मग त्याच्यामध्ये पावडरही टाकतात किंवा अनेक वस्तू त्याच्यात टाकतात आणि ते पनीर काही खायला शुद्ध नसतं. हे एकदम शुद्ध प्युअर दुधाचं आपण पनीर बनवलेलं आहे. आता त्याला आपण कापून घेऊ.
बघा इथं मस्तपैकी आता पनीरचे आपल्याला क्यूब करायचे आहेत आणि पनीरचे दोन ते तीन तुकडे लहान मुलांना रोज खायला द्यायचे, जेणेकरून त्यांना प्रोटीन भेटेल आणि विशेषतः जे शाकाहारी लोक आहेत त्यांनी तर पनीर खाणं फारच आवश्यक आहे, कारण की त्यांचा प्रोटीनचा मुख्य सोर्स म्हणजे पनीर असतो. तर आता येथे आपण शुद्ध आणि प्युअर असं पनीर बनवलेलं आहे, तेही घरच्या घरी आणि अगदी पंधरा मिनिटाच्या आत. दूध उकडलं की पाच मिनिटात ते दूध फाटून जातं, त्याच्यात आपण लिंबूचा रस टाकला तर, आणि त्याला आपण अर्धा तास गाळणीमध्ये पाणी निथरायला ठेवून द्यायचं. आणि बघा इथं किती सॉफ्ट आणि स्पंजी एकदम मऊ, बाजारातल्या पनीरपेक्षा खूपच पटीने मऊ असं मस्तपैकी पनीर आपण तयार केलं आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त पनीर तयार झालेलं आहे. बाजारातून पण आपण असंच पनीर आणतो, अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने पनीर आपण बनवलेलं आहे. आपल्या घरी एक्स्ट्रा दूध जेव्हा उरतं त्याच्यापासून आपण अशा प्रकारे पनीर बनवलं तर फारच उपयुक्त. अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी मस्त टेस्टी हेल्दी पौष्टिक असं पनीर बनवायचं आहे. आणि हे पनीर तुम्ही एकदा बनवलं तर तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन दिवस नक्की कराल, मी खात्रीशीर सांगते. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आपण अर्धा लिटर दुधापासून देखील पनीर बनवू शकतो. तर तुम्ही आधी थोडेसं पनीर बनवून पहा, नक्कीच पुढच्या वेळेस जास्त दुधाचं पनीर तुम्ही बनवाल आणि बाहेरचं पनीर तर तुम्ही विसरूनच जाल. आता याच्यापासून आपण शाही पनीर बनवू शकतो, मटर पनीर बनवू शकतो, पनीर चिल्ली बनवू शकतो, पनीर भुर्जी बनवू शकतो, असे अनेक प्रकार आपण बनवू शकतो. नाहीतर मग मुलांना असेच्या असे पण दिलं आपण खायला न फ्राय करता तरी चालेल. असेच्या असं पण खूप टेस्टी सॉफ्ट लागतं ते, कारण की आपण त्याला मस्त गरमागरम तर खूपच सॉफ्ट असतं अजून मुलांना खायला दिलं तर. आणि तेही आपल्या हाताने बनवलेलं असतं, एकदम हायजीन असतं, शुद्ध असतं, प्युअर असतं. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पनीर बनवू शकता. आणि ही सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. जर तुम्हाला आवडली असल्यास तर सबस्क्राईब करा, दोन तीन लोकांना शेअर करा. Bye bye.